बाबा साहेब के विचारों से हमने बहुत कुछ सीखा है. बाबा साहेब के विचारों से हमने बहुत कुछ सीखा है. नमन है ऐसे महामानव को जिन्होंने संविधान लिखा है. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती काही दिवसावरच येऊन ठेपली आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्मदिवस हा प्रबोधनाचा महाउत्सव आहे. या दिवशी भीम अनुयायाची मनोभूमी ही सृजनशील बनलेली असते. या दिवशी जर नवीन विचारांची पेरणी केली तर या सृजनशील मनोभूमीवर क्रांतिकारी विचारांचं तर्राट पीक उगवल्याशिवाय राहत नाही. त्यासाठी जाज्वल्य विचार लोकांपर्यंत पोहोचवणं हे आपलं काम आहे आणि हे विचार पोहोचवण्याचं एकमेव माध्यम आहे ते म्हणजे भाषण. आणि हेच भाषण दमदार, जोरदार आणि धडाकेबाज झालं पाहिजे. आणि या धडाकेबाज भाषणाची सुरुवात ही दमदार आणि धडाकेबाजच असली पाहिजे. या भाषणाची सुरुवात कशी करायची याबद्दलची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमधून घेत आहोत. बांधवांनो, भाषणाची चांगली आणि धमाकेदार सुरुवात ही अर्धी लढाई जिंकल्यासारखं असतं. भाषणाच्या सुरुवातीच्या 10 ते 15 सेकंदामध्ये आपण सर्व सभा जिंकून घेतली पाहिजे. हा वक्ता कसा आहे, याला ऐकायचे की नाही, हे 10 सेकंद लोक यामध्ये ठरवत असतात. त्यामुळे या 10 सेकंदावरती आपण फोकस केलं पाहिजे आणि ह्या भाषणाची सुरुवात करत असताना आपण या सुरुवातीच्या या 15 सेकंदामध्ये दमदार वाक्याने सुरुवात केली पाहिजे, नसता दमदार शायरीने किंवा कवितेच्या दमदार 4 ओळीने सुरुवात केली पाहिजे. ती शायरी अशी असेल: जिस पर चलता रहेगा भारत सदा, ऐसा एक रास्ता बाबा ने बना दिया. जिस पर चलता रहेगा भारत सदा, ऐसा एक रास्ता बाबा ने बना दिया. हिंद की सरजमी पर भीम ने एक नया इतिहास लिख दिया. बांधवांनो, ही शायरी झाल्याच्या नंतर आपण अभिवादन घेणं गरजेचं आहे आणि हे अभिवादन कसं घ्यायचं याबद्दलचा एक व्हिडिओ या चॅनलवरती अगोदरपासून ती तयार करून ठेवलेला आहे. भाषणाची सुरुवात कशी करायची असं जर आपण टाकलं तर तो व्हिडिओ येईल. या व्हिडिओमध्ये दिलेलं अभिवादन हे सध्या घेत असलेल्या अभिवादनामध्ये एक नंबरचं अभिवादन आहे. हे जर अभिवादन तुम्ही पाठ केलं तर तुमची जी सभा गाजवण्याची हातोटी आहे ती हातोटी आणि ती कला तुमची वाढीस लागेल. तो एकदा व्हिडिओ पहा आणि ते जे अभिवादन आहे ते अभिवादन पाठ करा आणि या भीम जयंतीच्या निमित्तानं ते अभिवादन या शायरीच्या नंतर पूर्ण घ्या. आणि ते अभिवादन झाल्याच्या नंतर म्हणा की समोर उपस्थित भीम सैनिकांना आणि भीमकन्यांना माझा क्रांतिकारी जय भीम.
यानंतर मंचावर जी उपस्थित माणसं आहेत त्यांची तुम्ही नावं घ्या आणि आपण त्या स्टेजवर कोणत्या क्रमांकाने असणारे वक्ते आहोत याच्या अगोदर काळजी घ्या. आपण जर पाहुणा म्हणून असो तर आपण 5 ते 7 मिनिटांमध्ये आपलं भाषण उरक्त घेतलं पाहिजे आणि आपण जर मुख्य वक्ता असू तर आपण त्या स्टेजवरील राजा आहोत. आपल्याला 1 तास त्या जागेवरनं कुणी हलवू शकत नाही आणि त्यावेळेला मग आपण सारा विषय सर्वांगानं आपण चाचपणी करायचं आहे आणि लोकांना सोप्या भाषेत समजेल या शब्दामध्ये तो विषय आपल्याला लोकांमध्ये उतरवायचा आहे. आणि असा जर आपण विचार लोकांमध्ये उतरवला तर नक्कीच एक दमदार पद्धतीने विचार लोकांपर्यंत पोहोचतील आणि हे विचार नक्कीच लोकांमध्ये बदल घडवल्याशिवाय राहणार नाही. आता इथे तुमची मुख्य भाषणाला सुरुवात होणार आहे. इथे सुरुवात करत असताना तुम्ही म्हणा की झोपी गेलेल्या माणसाला जागं करण्यासाठी त्याच्या थोबाडावर थंड पाण्याचे सपकारे मारावे लागतात आणि विचारानं झोपी गेलेल्या माणसाला जागं करण्यासाठी इतिहासातील विचारांचे वाफारे त्याच्या बुडाला द्यावे लागतात, तेव्हा तो पेटून उठतो. आणि असाच विचारांचा वाफारा अशाच प्रबोधनाच्या महामहोत्सवामधून आपल्याला मिळत असतो. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या ऋणानुबंध पुस्तकामध्ये खूप छान विचार मी वाचलेले आहेत. यशवंतराव चव्हाण म्हणतात की जर तुम्हाला 1 वर्षाची सोय करायची असेल तर तुम्ही धान्य पेरा, जर तुम्हाला 10 वर्षाची सोय करायची असेल तर तुम्ही झाडे लावा, जर तुम्हाला 100 वर्षाची सोय करायची असेल तर माणसं जोडा आणि जर तुम्हाला हजारो वर्षाची सोय करायची असेल तर विचार पेरा. कारण सुदृढ विचार हे माणसाला उत्कर्षाकडे घेऊन जातात. कारण की या विचारांची ताकद काय आहे ते आज आपण अनुभवत आहोत, कारण हे सन्मानाचं जगणं त्या विचारामुळे आपल्याला आलेलं आहे. बांधवांनो, एखाद्याला जर सर्प चावला तर त्याची एक पिढी बर्बाद होते, पण जर मनुवादी विचारांचा सर्प डसला तर शेकडो पिढ्या बर्बाद झाल्याशिवाय राहत नाहीत. एक लक्षात घ्या, आपल्याला हजारो वर्षापासून बर्बाद करणारे विचार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी रायगडाच्या पायथ्याला केव्हाच फुकून दिलेले आहेत. आता हे विचार नव्यानं डोकं वर काढत आहेत. आपण जर गाफील राहिलो तर पुन्हा हेच मनुवादी विचार आपल्या मानगुटीवर बसल्याशिवाय राहणार नाहीत. आपल्याला या दलदलीतून बाहेर काढण्यासाठी महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी खूप हाल अपेष्टा सहन केलेल्या आहेत. तेव्हा कुठं हे माणसासारखं जगणं आपल्या वाट्याला आलेलं आहे. एकदा पुस्तकाची पानं चाळून पहा, आपल्यासाठी या महामानवांनी किती संघर्ष भोगला आहे, किती कष्ट उपसले आहेत. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो संघर्ष भोगला आहे, ज्या हाल अपेष्टा सोसल्या आहेत, याबद्दलचा जीवन संघर्ष या भाषणरंग चॅनलवरती काही व्हिडिओमध्ये दिलेला आहे. ते व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या. त्या 2 व्हिडिओमधील ती माहिती गोळा करा आणि ही जी सुरुवात सांगितली आहे या सुरुवातीच्या नंतर बाबासाहेबांचा जीवन प्रवास, त्यांनी घेतलेले कष्ट, त्यांचं आंदोलन, त्यांचे विचार हे या सुरुवातीची नंतर सांगायला सुरुवात करा, कारण तुमचं भाषण लोकांना ऐकण्यासारखं होत जाईल आणि लोक तुमच्या भाषणामध्ये गुंतून राहतील आणि हा विचार सृजनशील विचार म्हणून त्यांच्या मनोभूमीवर एक जोमदार ठोंब म्हणून पुन्हा भरून येईल. आणि भाषणाचा शेवट करताना म्हणा की बाबासाहेब तुमच्यामुळे या डोळ्यात जाग आहे, बाबासाहेब तुमच्यामुळे या डोळ्यात जाग आहे, रक्तात पेटलेली क्रांतीची आग आहे, आता झुकणे नाही कोणीही कोणासमोर, कारण पाठीच्या कण्यालाही आता झुकण्याचा राग आहे. मित्रांनो, तुम्ही जर अशा पद्धतीने भाषण केलं तर नक्कीच तुम्ही सभा गाजवल्याशिवाय राहणार नाहीत. या विषयाबद्दलची आणखीन माहिती देण्याचा प्रयत्न केला असता, परंतु आता रात्र कमी राहिली आणि सोंग जास्त झालेत आहे, त्याच्यामुळं या फास्ट ट्रॅकमधून तुम्हाला भाषणाची सुरुवात कशी करावी याबद्दलचा हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचत आहोत. तुम्ही हा व्हिडिओ लक्षपूर्वक ऐका, त्यामधून माहिती काढा, त्यामधला डाटा आपल्या मस्तकामध्ये घ्या आणि हा आपल्या मस्तकातला डाटा लोकांच्या मस्तकामध्ये उतरवा, कारण विचारांशिवाय या मानवजातीला पर्याय नाही आणि आपल्यालाही पर्याय नाही. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा. आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि जी मित्र तुमचे बोलणारे आहेत त्या मित्रांना हा व्हिडिओ मात्र काळजीपूर्वक शेअर करा, कारण त्यांनाही हे विचार लोकांपर्यंत पोहोचवले पाहिजेत. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ मिळवण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया नवीन दिवशी नवीन माहिती घेऊन, तोपर्यंत जय भीम.